छगन भुजबळ हे परदेशवारीनंतर आज नाशिकमध्ये येणार आहेत, नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. मंत्रीपद न मिळाल्याने छगन भुजबळ नाराज आहेत. छगन भुजबळ परदेशवारीसाठी गेले होते, त्यानंतर आज पुन्हा एकदा ते नाशिकच्या दौऱ्यावर आहेत, नाशिकमध्ये आलेले आहेत आणि आता ते आल्यानंतर आता काय निर्णय घेतात त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असेल. छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली होती, बैठक झाली होती आणि त्यानंतर Devendra Fadnavis यांनी 8-10 दिवसामध्ये आपण निर्णय काढू, मार्ग काढू असं आश्वासन छगन भुजबळ यांना दिल्याचं भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर आता छगन भुजबळ परदेशवारीसाठी गेले होते आणि आता ते परतणार आहेत नाशिकमध्ये, नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर छगन भुजबळ कुटुंबासह परदेशी रवाना झाले होते. परदेशातून परत आल्यानंतर आता भुजबळ काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. मंत्रिपद न मिळाल्याने छगन भुजबळ नाराज आहेत, त्यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर Ajit Pawar काय निर्णय घेणार, काय भूमिका मांडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर आता ते परदेशी वारीसाठी रवाना झाले. त्यानंतर परदेश वारीनंतर आल्यानंतर पुन्हा एकदा ते मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भातला आढावा घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपल्याला डावललं काय, फेकलं काय, फरक काय पडतोय, भुजबळांचं वक्तव्य. मंत्रिपद न मिळाल्याने भुजबळ नाराज, भुजबळ समर्थकांकडून सरकारचा निषेध करण्यात आला. होय आपण नाराज, भुजबळांकडून माध्यमांसमोर उघडपणे नाराजी व्यक्त करण्यात आली. नाराज भुजबळ हिवाळी अधिवेशन सोडून नाशिकमध्ये परतले. नाशकात पदाधिकारी ओबीसी नेत्यांसोबत बैठकांचा सिलसिला पाहायला मिळाला. नाशकात पदाधिकारी ओबीसी नेत्यांसोबत बैठका झाल्या. Ajit Pawar भुजबळांची अद्याप भेट झालीच नाही. नाराज भुजबळांनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. 8-10 दिवसात पुन्हा भेटून मार्ग काढू, फडणवीसांकडून भुजबळांना शब्द देण्यात आला. फडणवीसांच्या भेटीनंतर भुजबळ परदेशी वारीला रवाना झाले. परदेशवारीनंतर भुजबळ आज नाशिकमध्ये येणार आहेत. भुजबळांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय.